Manoj Jarange Patil यांचा Azad Maidan आतील आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरून महाराष्ट्रभरातील हजारो मराठा आंदोलक हे मुंबईतील Azad Maidan आवरती दाखल झालेले आहेत. आंदोलकांची जी खाण्यापिण्याची व्यवस्था ही मुंबईतील मराठा बांधवांनी केलेली आहे. सर, काय सांग काय सांगाल, आज मुंबईतील Azad Maidan आमध्ये राज्यभरातून मराठा आंदोलक आलेले आहेत, तुम्ही मुंबईतील मराठा बांधव आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे, काय व्यवस्था आहे एकूणच काय सांगाल? पुढे पुढे या.
इथं आम्हाला कुर्ला सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही काल इथं सर्वजण हजर होतो. त्याच्यानंतर एक दिवस वाढवला गेला आंदोलनाचा सरकारने, त्याच्याबद्दल सरकारचा धन्यवाद देतो. धन्यवाद द्यायची पण गरज नाही, तशी म्हणलं तर आरक्षण आमचं हक्काचं आहे आणि आम्ही हक्काने जिथं राहणार, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जरांगे दादा पाटलांबरोबर आम्ही इथं राहणार आहे. आणि आम्ही कुर्ला सकल समाजाच्या वतीने इथे आम्ही आज आमच्या महिला आहेत, महिला म्हणजे पूर्ण मराठा समाजाच्या महिला आहेत, त्यांनी घरातून प्रत्येकी घरातून पाच पाच चपात्या, चटणी भाकरी अशी आम्हाला एका ठिकाणी आणून दिली. तीच आणून आम्ही इकडे आज सकल मराठा समाजाच्या वतीने आपल्या मराठा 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 बांधव जे पूर्ण महाराष्ट्रातून इथं आलेत त्यांच्या खाण्याची सोय केली.
आज या स- महाराष्ट्रभरातून, पूर्ण महाराष्ट्रातून परभणी असेल, बीड असेल, जालना असेल, विविध ठिकाणावरून आपले मराठा बांधव या ठिकाणी आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या हक्कासाठी या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मुंबईतून आम्ही मुंबईत राहणारे जे समाज बांधव आहोत त्या बांधवांच्या माध्यमातून आम्ही आमच्या विभागातून सर्वांना आवाहन केलं की आपले मराठा बांधव या ठिकाणी आपल्या आपल्या न्याय हक्कासाठी झगडण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. त्यांच्या जेवणाची व्यवस्था आपल्याला करायची आहे आणि त्याला प्रतिसाद देऊन आमच्या सकल मराठा कुर्ला पश्चिम येथील सर्व समाज बंधू आणि महिलांनी, विशेष करून महिलांनी हिरिरीने सर्व आम्हाला सहकार्य केलं आणि त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जो सकल मराठा समाज जमलेला आहे त्यांच्या खाण्याची आणि जेवणाची व्यवस्था आम्ही या ठिकाणी करू शकलो.
नमस्कार. आज तुम्ही पाहाल की कालपासून जरांगे पाटील साहेब इथे उपस्थित झालेत आणि लाखोच्या संख्येने इथे मराठी उपस्थित झालेत. आज सगळे स्टेशन बघाल तर सगळ्या स्टेशनवरती आमचे मराठा समाजाचे सगळे कार्यकर्ते इथे उपस्थित झालेत. या मराठा समाजांच्या कार्यकर्त्यांसाठी कुर्ल्यातून आमच्या सर्व महिला आणि भगिनींनी एकत्र येऊन त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था केली. आता आपण बघाल की पाच पाच ते दहा मिनिटापूर्वी जवळपास आम्ही हजारहून जास्त लोकांना इथे जेवणाची व्यवस्था केली. तिथे चपाती, झुणका, चटणी अशा अनेक पदार्थांची सोय या मराठा बांधवांसाठी केली, पाण्याची सोय केली. मी सगळ्या मराठा बांधवांचं हार्दिक स्वागत करतो की त्यांनी या संख्येने इथे उपस्थिती दिली.
तर याच ठिकाणी या जी आंदोलक आहेत ज्यांनी सोय या मराठा आंदोलकाची केलेली, काही महिला आपल्यासोबत आहेत, काय सांगाल मराठा?
हो, आम्ही रात्री जसं आम्हाला वरून आदेश आला मराठा समाजाच्या ग्रुपवरती की महिलांनी प्रत्येक घरातून पाच पाच चपात्या आणा, तर आमच्या सगळ्या महिलांनी सकाळी सकाळी उठून चपात्या, चटणी, झुणका असं सगळ्या महिलांनी एकत्र येऊन सगळ्या फक्त आपल्या ह्या मराठी बांधवांसाठी ते आवर्जून तयार करून आणून तिथे सगळ्यांनी जमा केलं.
ही एका दिवसाची व्यवस्था आहे की कंटिन्यू सातत्य जोपर्यंत
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत ही व्यवस्था कायम राहणार आणि आम्ही ते करत राहणार.
मी पहिल्यांदा तर माझ्या आया बहिणीचं एकदम हात जोडून अभिनंदन करतो, माझ्या मराठा बांधवाचं अभिनंदन करतो, कारण आम्ही दोन दिवस झालो मुंबईत आलो होतो.
पुढे पुढे बघा, पुढे बघा.
शासनाने कुठलंच आम्हाला काय प्यायचं तर दिलंच नव्हतं, दुकानं बंद केले होते. पण आमचे हे जे मराठा बांधव उद्योजक आहेत, कोण शिक्षक आहेत, कोण कुर्ल्याचे आहेत, असेच बाहेरून सगळे बांधव आज प्रवासाने त्या लोकांना आम्हाला अन्न आणून देत आहेत. आमच्या हक्काचं म्हणजे चटणी भाकर आम्हाला मिळालंय, त्याच्याबद्दल ह्या सगळ्याच आमच्या लातूर असेल, म्हणजे बीड, मराठवाड्यातून आलेले सगळे जे बांधव आहेत त्यांच्या कुण आम्हाला यांना म्हणजे आम्हाला खायला मिळालं, सगळेजण आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो.
हा, सर्व महाराष्ट्रभरातून तुम्ही तुम्ही एकत्र झाला. नाही,
एक मराठा, जय जिजाऊ.
तर मुंबईतील Azad Maidan आमधून राज्यभरामधून हजारो मराठा बांधव आंदोलनासाठी आलेले आहेत आणि त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था कुर्लामधील मराठा बांधवांनी केलेली आहे. मी Gunwant Dangat, D R V News, Mumbai.